अहमदनगरमधील केडगाव भागातील शास्त्रीनगर पावन हनुमान मंदिर या ठिकाणी सभा मंडपाच्या कामाचं भूमिपूजन उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते संपन्न झालंय. धार्मिक कार्यक्रमातून समाज एकवटला जात असून त्या माध्यमातून नागरिकांमध्ये जिव्हाळा निर्माण होत असतो. केडगाव उपनगराचा गेल्या दहा वर्षातील राहिलेल्या विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याकरिता खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून विकास कामांना गती दिली आहे. विकास कामे करताना विविध अडचणींना सामोरे जावं लागतं, त्यासाठी काही कटू निर्णय देखील घ्यावे लागतात. मात्र विरोधक त्याला दादागिरीची भाषा संबोधतात. पुन्हा नव्या जोमानं कार्य सुरू आहे. माजी नगरसेवक मनोज कोतकर आणि प्रभागातील नगरसेवकांनी चांगलं काम उभं केलंय. कामाचं श्रेय कोणीही घेतलं तरी चालेल, मात्र विकास कामात अडथळे कोणीही आणू नये. भानुदास कोतकर आणि माजी महापौर संदीप कोतकर यांनी केडगावकरांचे मूलभूत प्रश्न सोडवण्याबरोबरच पाण्याचा गंभीर प्रश्न मार्गी लावलाय. तर समाज मंदिर उभारण्याकरिता हातभार लावणं हे सर्वांचं कर्तव्य असून मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सर्वांनी हातभार लावण्याचं आवाहन करून त्यांनी मंदिरासाठी एकवीस हजार रुपयांची देणगी देत असल्याचं उद्योजक सचिन कोतकर यांनी जाहीर केलं. केडगाव येथील शास्त्रीनगर पावन हनुमान मंदिर येथे माजी नगरसेविका गौरी ननावरे यांच्या पाठपुराव्याने खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या निधीतून मंजूर झालेल्या सभा मंडपाच्या कामाचं भूमिपूजन उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते हनुमान मंदिरात आरती करण्यात आली. फटाक्यांच्या आतषबाजीत विधिवत पूजन करत सभा मंडपाचं काम सुरू करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक मनोज कोतकर, इंजिनियर प्रसाद आंधळे, माजी नगरसेविका गौरी ननावरे, राहुल कांबळे, सूरज शेळके, सामाजिक कार्यकर्ते गणेश ननावरे, जालिंदर कोतकर, भूषण गुंड, अशोक कराळे, पोपट कराळे, बाबाशेठ कोतकर, श्याम कोतकर, सुमित लोंढे, शिवाजी पळसकर, राजूशेठ पितळे, हिरामण धजाळ, सुधाकर गोरे, आदम शेख, अकबर पठाण, अजिज सय्यद, गंगाधर कारंडे, शंकरराव ननावरे, सुनील बोरुडे, अजित कोतकर, बाबुराव लोखंडे यांच्यासह परिसरातील नागरिक आणि केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यावेळी बोलताना माजी नगरसेवक मनोज कोतकर म्हणाले की केडगाव उपनगराच्या विकासाला माजी महापौर संदीप कोतकर यांच्या माध्यमातून चालना मिळाली. आता सर्वांच्या सहकार्यातून चांगलं काम उभं करू. सचिन कोतकर हे केडगावमध्ये सर्वांना सोबत घेऊन केडगावचे प्रश्न सोडवतायत असं ते म्हणाले. तर इंजिनियर प्रसाद आंधळे म्हणाले, केडगावमध्ये तब्बल अकरा सभामंडप उद्योजक सचिन कोतकर यांच्या शब्दामुळे मंजूर झाले. केडगावात मंदिर आणि शाळांच्या पायाभरणीचं काम भानुदास कोतकर यांनी केलं. भावी पिढी संस्कारी आणि ज्ञानी होऊन समाजाचा विकास साधला जावा या दृष्टिकोनाने त्यांनी काम केलं. कोतकर स्टाईल आंदोलनाने केडगाव पाणी योजना पूर्ण झाली. संदीप कोतकर महापौर असताना त्यांनी सावेडीपासून ते केडगावपर्यंत अनेक विकास कामे आणि रस्त्यांची कामे मार्गी लावली. संदीप कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली केडगावच्या अंगणवाडी व रेल्वे भुयारी मार्गाचा प्रश्न देखील मार्गी लागणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर माजी नगरसेविका गौरी नन्नावरे यांनी प्रभागातील विकास कामे मार्गी लावून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम सातत्यानं सुरू असल्याचं स्पष्ट केलं. मनोज कोतकर यांनी खासदार निधीतून सभा मंडपाचं काम मार्गी लावण्यात आलं आहे. केडगावमध्ये विकास कामे सुरू आहे. अंगणवाडीसाठी देखील पाठपुरावा सुरू असल्याचं स्पष्ट केलं.
मारुतीरायाच्या मंदिरामध्ये अनेक वर्षापासूनची या परिसरातील नागरिकांची मागणी होती की या ठिकाणी सभामंडप झाला पाहिजे आणि ही मागणी मान्य करून उद्योजक सचिन आबा कोतकर यांनी ही गोष्ट नगर दक्षिणचे खासदार सुजयदादा vikhe पाटील यांच्या कानावरती घातली आणि या भागातील नागरिकांची असणारी इच्छा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी सभामंडप मंजूर केला. आबांनी शब्द टाकला आणि खासदारांनी तो झेलला आणि खासदार साहेबांनी या ठिकाणी सभामंडप मंजूर करून दिला. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं डॉक्टर खासदार सुजयदादा vikhe पाटील, त्याचप्रमाणे उद्योजक सचिन आबा कोतकर या दोघांचाही सर्वांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. आणि खासदार साहेबांचे या ठिकाणी बरेचसे कामं आपल्या भागामध्ये झालेत, काही चालू आहेत, ते देखील लवकरात लवकर पूर्ण होतील. आता बऱ्याचशा जणांची मागणी आहे का बा या ठिकाणी एक अंगणवाडी झाली पाहिजे, तर त्या अंगणवाडीसाठी पाठपुरावा चालू आहे, पण शहर आणि ग्रामीण अशा दोन याच्यात त्या अंगणवाडीचे हे झाल्यामुळं या ठिकाणी ते अंगणवाडी होत नाही. तर लवकरच आबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण ती अंगणवाडी ही करून घेऊ. दुसरा विषय, जो पुलाखालूनचा जो रस्ता आहे तर ते देखील लवकरात लवकर या ठिकाणी सुरू करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि तो देखील रस्ता अर्धा अर्धा आबा पुलापर्यंत झाला आहे. पुलाच्या पलीकडचा भाग हा थोडासा दारू कंपनी आणि पलीकडून चुबेंची शेती यांच्या याच्यात होतो, हे म्हणा इकडून करा तर ते म्हणा तिकडून करा, पण आता त्याला मार्ग काढून तो देखील रस्ता हा लवकरात लवकर त्या ठिकाणी आबांच्या माध्यमातून होणार आहे. त्याचप्रमाणे गेल्या चार पाच वर्षापासून भुयारी मार्गासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार असेल, वेळोवेळी मागणी असेल ती त्या ठिकाणी करून आता त्यात बऱ्याचशा अडचणी होत्या. तर नागरिक विचारतात का तो भुयारी मार्ग कधी होणार आहे, तर लवकरच त्या ठिकाणी भुयारी मार्ग देखील पूर्ण होणार आहे. त्यासाठी जवळजवळ एक दिवस ज्यावेळेस पुण्याची मुंबईची टीम आली तर आम्ही दिवसभर त्या ठिकाणी बसून होतो की त्या रेल्वेचं काम आपल्या कामापेक्षा वेगळं असतं, ते त्यांच्या कामामध्ये आपल्याला इंटरफेअर करू देत नाही. तर ते देखील काम बऱ्यापैकी आता मार्गी लागलेलं आहे. आता त्याचं टेंडर होऊन ती देखील काम हे लवकरात लवकर चालू होणार. त्यासाठी थोडा अवधी लागेल की ज्या काही अडचणी येतात आता त्या ठिकाणचं आबा आपलं टार्गेट असं आहे का इकडच्या बाजूने टू व्हीलर आणि खालच्या ओढ्यातून फोर व्हीलर, म्हणजे जेणेकरून टू व्हीलरवाल्यांना त्रास होणार नाही. जे पायी जाणारे जे लोक आहेत तर त्यांना ह्या भुयारी मार्गाखालून कानडी कंपनीपाशी रिक्षाला जाता येईल आणि खालच्या जो ओढा आहे त्या ओढ्यातून जो आपण आता रस्ता करणार आहे तर ते देखील तिकडून फोर व्हीलरची व्यवस्था आपण भविष्याच्या दृष्टीने करणार आहोत. आता बरेच जण म्हणते आता इथपर्यंत डांबरे आला पुलाखाली का नाही होत, तर पुलाखाली काय ते काम होणार नाही. ते आपल्या पद्धतीने आबांना आम्ही सांगून तो व्यवस्थित तेवढा कॉन्क्रिटीकरण करून घेऊ. त्यात काय तुमचं आमचं कोणाचं नाव यायला नको, नाही तर रेल्वेची केस पडली का कधी.
मंडपाच्या कार्यक्रमाला उपस्थित संदीप उद्योग समूहाचे संचालक आणि आमचे मार्गदर्शक माननीय सचिन आबा कोतकर, या भागाचे नगरसेवक स्थायी समितीचे माजी सभापती माननीय मनोजदादा कोतकर, या भागाच्या नगरसेविका माननीय गौरीताई नन्नोरे, नगरसेवक राहुलजी कांबळे, युवा नेते सूरजजी शेळके, त्याचप्रमाणे गणेशजी नन्नोरे, निशा उद्योग समूहाचे संचालक माननीय जालिंदरजी कोतकर, माजी नगरसेवक माननीय अशोकजी कराळे, नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय बापूजी सातपुते, त्याचप्रमाणे संदीपदादा कोतकर युवा मंचाचे अध्यक्ष माननीय भूषणजी गुंड, सागरजी सातपुते, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असले पळसकर काका आहेत, पितळे साहेब आहेत, सांगळे मेजर आहेत, त्याचप्रमाणे लोखंडे साहेब आहेत, सुमितजी लोंढे आहेत, या त्याचप्रमाणे आपले युवा नेते माननीय अजितदादा कोतकर, या भागातील सर्व महिला भगिनी आणि सर्व नागरिक. आताच मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार माननीय सुजयदादा vikhe साहेब यांच्या निधीतून सचिन आबांच्या विनंतीला मान देऊन, त्याचप्रमाणे आपले जालिंदरजी कोतकर असतील, मनोजजी कोतकर असतील, गणेशजी नन्नवरे असतील, सूरजजी शेळके असतील, राहुलजी कांबळे असतील, या सर्वांच्या पाठपुराव्यामधून सचिन आबांच्या मार्गदर्शनाखाली केडगावमध्ये जवळजवळ अकरा सभामंडप या ठिकाणी आबांनी मंजूर केलेले आहेत.
त्याचमध्ये आपल्या शास्त्रीनगर भागामधला हा एक पावन हनुमान मंदिराचा सभामंडप आता पळसकर काकांनी सांगितल्याप्रमाणे पंचवीस वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. केडगाव आम्ही परवा भूषणनगरला कार्यक्रमाला गेलो होतो संत भगवान बाबा पुण्यतिथीच्या निमित्तानं, तर त्या ठिकाणी डॉक्टर चेमटेंनी आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी असलेल्या मंदिराचा पायाभरणी सुद्धा आपल्या केडगावचे भाग्यविधाते माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांनी पंचवीस वर्षापूर्वी केलं होतं. आज जेवढ्या भागामध्ये केडगावमध्ये ओपन स्पेस आहे, जेवढे मंदिर आहेत, या सर्वांची पाया उभारणी आणि या भागामध्ये झालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्व शाळा या सर्व आपल्या केडगावचे भाग्यविधाते माननीय भानुदासजी कोतकर यांनी वीस ते पंचवीस वर्षापूर्वी केल्या होत्या. एखाद्या शहराचा विकास करायचा असेल, एखाद्या भागाचा विकास करायचा असेल तर त्याला सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे तिथलच्या मुलाबाळांचं शिक्षण होणं आणि त्या भागामध्ये असलेली धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगती होणं, हे सर्व दूरदृष्टी ठेवून माननीय कोतकर साहेबांनी हे पंचवीस वर्षापूर्वी या ठिकाणी प्रत्येक ओपन स्पेसमध्ये मंदिर मंजूर म्हणजे प्रत्येक ओपन स्पेसमध्ये मंदिराचं काम चालू केलं होतं. जिल्हा परिषदेच्या शाळा या केडगाव भागामध्ये जेवढ्या झाल्या तेवढ्या शहराच्या कोणत्याच भागामध्ये झाल्या नाहीत. त्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार आठ साली ज्यावेळेस आपल्या केडगावचे माजी महापौर माननीय संदीप दादा कोतकर यांच्या माध्यमातून केडगाव त्याचप्रमाणे नगर शहराच्या सावडी भागापासून तर केडगावपर्यंतच्या प्रत्येक गल्लीबोळातले रस्ते झाले. नंतरच्या काळामध्ये आपल्या अतिशय चांगले असे आपले मनोजदादा कोतकर नगरसेवक लाभले. त्याचप्रमाणे मध्यंतरीच्या काळामधले सर्वच नगरसेवक जे आदरणीय कोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ज्या नगरसेवकांनी देवी मंदिराच्या भागामध्ये काम केलं, गणेशजी नन्नवरे आहेत, राहुलजी कांबळे आहेत, सुरजजी शेळके आहेत, या सर्वांच्या माध्यमातून केडगाव भागाच्या देवी भागाचा विकास हा या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने झाला. गेल्या दोन वर्षापासून आपल्याला सचिन आबांचं पुन्हा नेतृत्व या ठिकाणी केडगावमध्ये मिळालं आणि जी काही मोठी कामं आहेत, आता सभा मंडपाचं काम आहे ते आमचे नगरसेवक बंधू नक्की करू शकत नाहीत कारण महानगरपालिकेला फंड्स फार कमी असतात. अनेक असे प्रश्न आहेत, जसे आता दादांनी सांगितलं की अंगणवाडी आहे, रेल्वेचा भुयारी मार्ग आहे, म्हणजे नगरसेवक म्हणून ते निश्चित फॉलोअप करतायत, परंतु त्या ठिकाणी
म्हणजे की मागच्या गणपतीला मी ह्या कार्य या ठिकाणी आरतीला आलो होतो, भंडाऱ्याचा कार्यक्रम होता, बरेच जण याच्यामध्ये नव्हते त्यावेळेस. त्यास पळसकर काका तुम्ही आणि सनी तरटे सनी तरटे आणि गणेशजी नन्नवरे यांनी मला सांगितलं की ह्या ह्या हनुमान मंदिराची स्थापना भाऊंनी केली होती. त्यांना मी त्यावेळेस सांगितलं तर मी भाऊंसोबत जीपमध्ये या ठिकाणी आलो होतो हनुमान जयंतीला. तर ती आठवण माझी अजून ती मनामध्ये. तर त्यावेळेस सांगितलं त्यांनी की बाबा ते ह्या खोली संदर्भात सांगितलं होतं, पण नंतर मग पळसकर काका भेटले, बाकीचे पाच सात जण जाऊन भेटले. त्याच्या डोक्यामध्ये होतं की ह्या सभा इथं ह्या ठिकाणी सभामंडप करायचं म्हणून. म्हणून खासदार सुजयदादा vikhe यांच्याकडे आम्ही सर्व बाकी नगरसेवक व जालूतात्या कोत जालूतात्या कोतकर यांनी पाठपुरावा करून आपल्या ह्या सभामंडपासाठी दहा लाख रुपयाचा त्यांनी निधी मंजूर केला आहे.
याच्यासाठी त्यां-, त्यांनी वेळोवेळी सर्व नगरसेवक त्यांनी फॉलोअप घेतला व त्या फॉलोअपमधून त्यांनी सांगितले दहा लाख रुपये निधी आत्ता देतो व इथून पुढचा जे काय निधी असेल आपण संग्राम भैया जगताप यांना विनंती करून अजून एक दहा लाख रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करू. तर ते आता त्यांना रिक्वेस्ट करू. त्याच्या आधी आपण पहिले सभा मंडपाचं काम सुरू करू व ज्या ज्या वेळेस जशी जशी गरज पडेल पळसकर साहेब तसं आम्हाला सांगा. आता तुम्ही सगळी यादीच बाहेर काढली, मी पाहिली एकशे चाळीस लोकांची. मी म्हटलं बापरे, एवढ्या लोकांनी जर विनंती केली तर मला नाही वाटत कुठली जर थोडी शंभर शंभर किंवा प्रत्येकाच्या ऐपतीनुसार जरी वर्गणी केली तरी कुठलंही काम इथं प्रलंबित राहणार नाही. व तसं आंधळे साहेबांचं नाव घेतलंय तुम्ही, कारण या भागातले ते सगळ्यात थोर देणगीदार म्हणून आम्ही त्यांना येताना बरोबर असताना उचलून आणत असतो आम्ही त्यांना की डॉक्टर चला आंधळे साहेब की तुम्ही बरोबर सगळं सांगतात आणि ते बरोबर तसे गोड असल्यामुळे ते सगळे हँडल करतात सगळ्या लोकांना. त्यामुळे त्यां प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात आम्ही त्यांच्यापासून करतो. सांगायचा मुद्दा असा की काका तुम्ही बऱ्याच म-, मुद्दे मांडले की समोरचं सा ओपन स्पेस असेल त्याच्यामध्ये जे काय कंपाऊंड करून त्याच्या ठिकाणी खेळणी बसवण्याचे काय आप तुमची रिक्वेस्ट व त्या ठिकाणी दोन सभा दोन खोल्या बांधण्यासाठी त्याचे आम्ही प्रयत्न मनोजनी सांगितले की प्रयत्न करू म्हणून, त्याच्यात आम्ही प्रयत्न तर करतोच त्याच्यामध्ये. पण सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की फुला खालून जो काय रस्ता करायचं काम चाललंय हे खरोखर मनोज तुमच्या कसं डोक्यात आलं ते मला काही माहीत नाही. आणि असं काही ओपन एवढं नका बोलत जाऊ, नाही तर लोक म्हणते खरंच आजच सकाळीचं काल आणि आजचा अनुभव आहे आम्हाला की लोक लगेच सांगतात की कोतकरांची गुंडगिरी सुरू झाली. आता गुंडगिरी करायची म्हणलं थोडं काम करायचं म्हणलं आडवं का काहीतरी घालावंच लागतं, त्याच्याशिवाय कुठली गोष्ट काही सहज मिळत नाही. आता सुजयदादांना आपण रिक्वेस्ट केली, सुजयदादांनी सांगितलं पाच सभा मंडप देतो म्हणून, म्हणलं पाच सभा मंडपात आमचं काही भागणार नाही की आमचा बऱ्याच वर्षाचा बॅकलॉग हा विकास कामातून भरणं बाकी आहे. त्यासाठी मनोजनी सुद्धा, मनोजदा असतील, बाकी नगरसेवक असतील, त्या सर्वांनी विकास कामातून बऱ्यापैकी पलीकडच्या वार्डापेक्षा सोळापेक्षा सतरा नंबर वार्डामध्ये जवळ सात ते आठ कोटी रुपयाचे विकास कामं केले. रोड असतील, सभामंडप असतील. आता काय झालं, बरेच दहा बारा वर्षाचा काळ गेल्यामुळं, दहा वर दहा ते बारा वर्षाचा काळ गेल्यामुळं आता तुम्हाला काही जरी झालं तर कामच दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं इथून रस्ता सुरू झाला का तिथं संपला, हे काय काम केलं, तसा प्रकार नाही. आताशी आपण सुरू केल्यावरती एक दोन पाच वर्ष हा सगळा टाईम लागणार आहे. त्या टायमासाठी दो पाच वर्ष हा सगळे प्रोसिजर करावं लागणार आहे. आता त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात. मनोज सभापती झाले, मनोजने बराच निधी आणला, पण बाकीच्या ठिकाणी वार्डात कुठंच लक्ष नाही दिलं त्यांनी, त्यांनी त्यांचाच वाडा सुद्धा सुधरून घेतला सगळा.
प्रधान झाला.
तर त्यांना आमची आता रिक्वेस्ट आहे, ते परत निवडणूक लढले त्यांना परत कुठल्या एका पदावर बसू आपण आणि हा आणि त्यांच्याकडे जबाबदारी देऊ की आता सगळ्या केडगावची जबाबदारी त्यांच्याकडे देऊ आपण. हे सगळं विकास कामं ते करून घेतील, त्यांच्या मागं आम्ही खंबीरपणे उभा आहे एवढंच सांगतो. आणि जसं त्यांनी सांगितलं की रोड रेल्वेचं रेल्वेचं काम कसं अवघड असतं, तर मला तरी सांगत असताना मला किस्सा आठवला की ज्यावेळेस केडगाव योजनेचं पाणी योजनेचं काम चालू होतं तर कॅन्टीन आपला शक्कर चौकामध्ये काम काम पाण्याचं काम थांबलं होतं की त्या ठिकाणी शक्कर चौकात आपल्या बायपासला रेल्वे ब्रिजच्या खाली पाणी काम थांबलं होतं. तर रेल्वेवाले काय ते परवानगी देत नव्हते. तर मग ती परवानगी घ्यायची कशी, तर त्याचा सगळा पाठपुरावा दिल्लीला आहे. दिल्लीला जायचं म्हणजे ते सगळंच रेल्वेचं काम आणि मिलिटरीचं काम सगळ्यात अवघड काम, त्यांना काय आपली कुठली भाषा आणि कुठलं पत्र काय कळत नाही. तर मग त्यावेळेस काय करायचं, त्यासाठी जवळ दोन तीन महिने त्यांना पत्रव्यवहार करून मग दादांनी शक्कल लढवले. जसे तुम्ही सांगितलं आता की आपण गपचूप रात्रीच करून टाकू सगळं काय संपते. तर ज्यावेळेस मनमाड आपलं जे न नगरचं जे काय रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशनला महानगरपालिकेचं पाणी मिळतं, तर त्या महानगरपालिकेचं त्यांनी काय केलं की ते पाणीच बंद करून टाकलं रेल्वे रेल्वेचं. रेल्वेला जायचं म्हणजे रेल्वे कंपल्सरी पाणीच लागतं. मग तिकडून सुरुवात झाली सुरुवात दिल्लीवरनं की पाणी कसं बंद झालं म्हणून. तर यांनी कारण दिलं की बा ते तुम्ही पाणीपट्टी भरली नाही म्हणून पाणी बंद झालं. तर त्यावेळेस त्यांनी सगळं पत्रावर केलं. दादांनी सांगितलं माझी एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला की मला काय तुमचं पाणी तोडण्यात काय आनंद नाही, माझ्या केडगावला पाणी घेऊन जायचं आहे, त्या केडगावला पाणी घेऊन जाण्यासाठी तुम्ही जे काय माझं का पत्रव्यवहार थांबवला आहे की तो मला होल देऊन माझी पाईपलाईन पास करून द्या, मी तुमचे दहा मिनिटात तुम्हाला लगेच लगेच पाण्याचं कनेक्शन जोडून देतो. तर त्यांनी दहा मिनिटाच्या आतमध्ये तिकडनं परवानगीचा फॅक्स महानगरपालिकेचा मिळाला. अशा अशी सुरुवात करून ती पाणी योजना पास झाली, पाणी योजना झाली. सांगायचा मुद्दा का की ते सांगते तुम्हाला असं वाटत असेल की काय नाही पत्रव्यवहार करणं सोपं आहे, सगळ्या गोष्टी सगळ्यांना जमत नसतात. आता त्यांना जे जमलं दादांना आणि भाऊंना ते मला काही जमत नाही. ते कसं असतं त्यांचं सगळं काम सगळ्यांना माहिती असतं आणि ते सगळ्यांना जवळ करतात.
तुमच्या माध्यमातून आम्ही सगळं करून घेणार.
तस तसं माझं काम थोडं जरा जास्त सरळ असतं की कर नाही तर साईडला सरक, नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही पाहतो. आता सध्या दोघं पाळत असतात की बुवा सगळ्यांना जवळ करायचं, तसं माझं थोडं, कारण जबाबदारी माझ्याकडे नाही, जबाबदारी हे मनोज असते, बाकी नगरसेवक आणि दादा आणि भाऊंवरती की राजकारणाची. आता मला फक्त ते येऊस तर मी फक्त बॅटिंग करतोय, आता मी त्यांची वाट पाहतो की हे कधी येतील आणि माझ्या हातातून बॅट तुमच्या ताब्यात घेऊन टाकेल. कारण हे राजकारण करणं म्हणजे हे आपल्यासारखं काही काम नाही.
तेच आता काल परवा कालच मनोजला गळ्यात म्हणलं पडून की आता आपण काम चालू, कालचं काम चालू झालं ना, मी म्हणलं कशी गंमत असते, करायचं असेल तर आडवं जर घुसलं तर लोकांना वाटतं हे दादागिरी करतात, दादागिरी करून गुंडगिरी करतात. आपण जर तो ठेकेदार धरून नसता आणला तर आज ते पाल रोडचं कामच नसतं चालू झालं, आज बळबळ काम चालू झालं. आता विरोधकांना वाटलं की बाबा काम चालू झालं, त्यांच्या हातातलं कोलीत गेलं, तशातला कुठला भाग नाही. त्यांना सांगितलं बाबा हो त्याचं श्रेय तुम्हीच घ्या, पण लोकांचे जे काय हाल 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 होतात ते कमी करा. तर एवढं सांगायचा मुद्दा असा की विरोधकांचं नाव घ्यायची गरज नाही की आपण ह्या भागामध्ये विकास कामांचा, तुमच्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की खासदार साहेब असतील किंवा संग्रामभाई असतील, या लोकांनी आपल्याला जो काही निधी दिला म्हणजे यांनी यांच्याच याच्या मागं काहीतरी प्रत्येकाचा स्वार्थ असतो. आपण जरी काम करत असू तर प्रत्येकाचा हा स्वार्थ म्हणजे काय की आता जे काही मानव लोकसभेच्या निवडणूक असतील किंवा विधानसभेची निवडणूक असतील, याच्यासाठी आपल्या ह्या भागातून मत आपल्याला कामं करून देतात, म्हणजे ह्या भागातून आपल्याला मतदानापोटी त्यांना त्यांचं माप जर क्लिअर केलं तर ते अजून आपल्याला सांगता येईल की बुवा अजून आता हे आत्ताशी एक सभामंडप घेतला, मग रोडचे कामं असतील, हे सगळ्या गोष्टी आपण त्यांना फॉलोअप घेऊ शकतो, त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. तर सांगायचं काय कारण की बुवा हे सुद्धा नुसतं कामं चाललं तर आपल्याला सुद्धा त्यांच्या काहीतरी त्यांना मत मत मतपेटी पोट पोटी त्यांना काहीतरी आपण देणं लागतो. सांगत एवढंच सांगतो. व आता पळसकर साहेब, तुम्ही आणि कॉन्ट्रॅक्टर बसून तुम्हाला कुठल्या पद्धतीने सभामंडप पाहिजे त्या हिशोबाने सभामंडप करून घ्या, कारण की जागा खूप तो छोटी आहे नाही का ननवर साहेब, व त्या हिशोबाने तुम्हाला कसं शेड पाहिजे, कारण की उंबराचं झाड पण आडवं येते, हां त्या हिशोबाने पूजा करून कट करा त्याला, तसं कट करू नका. गुरुजी आहेत ना आपले, हां तुमच्या मंदिराला एकवीस हजार रुपये माझे वैयक्तिक म्हणून तुम्हाला आज जाहीर करतो. बाकीच्यांनी आपल्या आपल्या आईपतीने आपापल्या परीने मदत करा. व हिंदू धर्माचं काम, हिंदू धर्मासाठी प्रत्येकाने याचा हातभार लागलाच पाहिजे आणि हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मंदिर बांधणं म्हणजे फक्त हे काही सामाजिक काम नाही आहे, ते प्रत्येकाने आपला हातभार लावून हे आपण उपक्रम चालवलाच पाहिजे. जर जसं नरेंद्र मोदींनी सांगितलं आता की राम, तुम्ही सांगितलं आता की बुवा रामाचं मंदिर असेल, त्यांनी रामाचं मंदिर बांधलं, आपण जे आहेत आपले हे मंदिर जरी आपण सांभाळले तरी भरपूर आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी याच्यामध्ये हातभार लावा. आता आम्ही बऱ्यापैकी सभा मंडप घ्यायचं कारण असं की बाबा त्या त्या ठिकाणी आपले स लोक, आता मी गणपती असेल किंवा कुठला सप्ताह असेल त्याच्यामध्ये मी हिरहिरीने भाग घेतो, कारण त्याच्या मागचं कारण काय, आपलं हे सम आपला हा लोक एकत्र आले पाहिजेत, एकत्र आले तर आपल्या लोकांना आपल्या लोकांची किंमत राहते आणि माणुसकी राहते. एवढं सांगायचं की सगळ्यांनी एकत्र राहा व समाजसेवेसाठी सगळ्यांनी पुढाकार घेऊन मंदिरासाठी जे काही ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही संदीप उद्योग समूह व संदीप दादा व भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मदत करीन, एवढंच बोलतो, मी थांबतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.